नमस्कार, Baramati Zatka या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक राजकीय घराणी आहेत. तिसऱ्या पिढीपर्यंत राजकारणाचे वलय झाले आहे. प्रमुख घराण्यांमध्ये पवार, विखे पाटील, मोहिते पाटील अशा घराण्यांसह अनेक घराणी आहेत. सध्या या तीन घराण्यातील नातवंडांच्या राजकारणातील हस्तक्षेपामुळे राजकीय वातावरण चांगलेच ढवळून निघाले आहे. अनेक स्तरातून नातवांना पुढे केल्यामुळे आंबेडकर, मोहिते पाटील, विखे पाटील, पवार या घराण्यांविषयी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांनी घराणेशाहीतील नातवंडांबद्दल काय प्रतिक्रिया दिली ते आपण पाहूया. नवनवीन व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Baramati Zatka या न्यूज चॅनलला सर्च करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.
सर, देशामध्ये सध्या निवडणुकीचं वातावरण आहे आणि बहुतेक सर्व पक्षामध्ये घराणेशाहीचं थोडंसं चित्र पुढे येत आहे. या सर्व याच्यावरती आपलं मत काय?
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नातू, पवारसाहेबांचा नातू, विखे पाटलांचा नातू, मोहिते पाटलांचा नातू, अशा सर्व नातवांनी एकत्र येऊन एक नवं राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर आता राजकारणातला या घराण्यांचा सातबाराच झालेला आहे, तो त्यांचा हक्कही आहे, कारण केलेला त्याग आणि केलेली समाजसेवा इतकी अप्रतिम आहे की त्यामुळं या सातबारावर देशाच्या त्यांचं नाव येणं हे क्रमप्राप्तच आहे. परंतु यातले बरेचसे हे वयानं खूपच लहान आहेत, त्यामुळं क्रिकेटमध्ये शोभून दिसतील, पण हे लोकसभेच्या आखाड्यात जाऊन क्रिकेट करतील का देशाच्या सीमा, देशाचं भवितव्य, परदेशात भारताची इमेज, GST सारख्या विषयावर गंभीरपणानं बोलणं, या सर्व गोष्टीचा विचार करता ते गांभीर्य राहील का सैराटकडे झुकेल सांगता येत नाही.
या सर्वांना मतदारांनी त्यांची जागा दाखवावी की घराणेशाहीचा आशीर्वाद द्यावा, तुम्हाला काय वाटतं?
त्यांच्या त्यागाचा विचार करून त्यांना संधी द्यावी, कारण त्यांचाही तेवढाच हक्क आहे जेवढा इतरांचा आहे.